नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित आणि सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठ वाचन पार पडले. शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार ते सहा या वेळेत तळेगाव स्टेशनमधील सत्यकमल कॉलनी येथे दत्त मंदिरात या पाठाचे वाचन करण्यात आले. या प्रसंगी परिसरातील शेकडो महिला उपस्थित होत्या. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष उद्योजक स्वामी भक्त गणेश मोहनराव काकडे यांनी उपस्थित महिलांना संबोधित करताना कुलस्वामिनीचे महात्म्य पटवून दिले. दुर्गा, दूर म्हणजे वाईट, ग म्हणजे गमन करणारी, वाईटांचा नाश करणारी म्हणूनच दुर्गा होय. देवी लक्ष्मीने युद्धाच्या वेळी घेतलेले रूप म्हणजेच दुर्गा व लक्ष्मीची सातशे श्लोकांनी केलेली स्तुती म्हणजे दुर्गा सप्तशती. देवी सेवेतील सर्वश्रेष्ठ उपासना म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ होय. दुर्गा सप्तशतीची रचना मार्कंडेय ऋषींनी ग्रंथात केली आहे. आपल्या जीवनात कुलदैवतेचे स्थान हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. कोणत्याही मार्गाने वाटचाल करावयाची असल्यास कुलदेवतेच्या सेवेला अग्रक्रम आहे. आपण सर्वांनी या सेवेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन आई भगवतीच्या चरणी जी सेवा रुजू केली आहे त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल, या शब्दात उपस्थित महिलांना संबोधित केले.
सृष्टीचे निर्माता ब्रह्मा असतील, पालनकर्ता विष्णू असतील आणि विध्वंसकर्ता रुद्र असतील. तर प्रत्येकजण प्रत्येकाची कामं करत असताना ज्यावेळेस दक्ष राजाने यज्ञ केला आणि भगवान शंकरांना तिथं आमंत्रित केलं नाही, आपल्या पित्याने आपल्या पतीला आमंत्रित केलं नाही, मान सन्मान केला नाही, म्हणून आदिशक्ती आदिमाया सती मातेने आत्मदहन केलं आणि तिच्या शरीराचे एकावन्न तुकडे झाले. आणि त्या आत्मदहनानंतर एकावन्न शक्तिपीठं, मग ते भारत असेल, नेपाळ असेल, पाकिस्तान असेल, जिथं इथं सती मातेचे तुकडे जे अवयव शरीराचे पडलेत तिथं एक एक शक्तिपीठ तयार झालं. महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत. मग करवीरची कोल्हापूरची अंबा कोल्हापूरची लक्ष्मी माता असेल, अंबा तुळजापूरची तुळजाभवानी असेल, वणीची सप्तशृंगी असेल, माहूरगडची रेणुका माते असेल, हे आपल्या तीन प्रमुख शक्तिपीठं आहेत. आणि ह्यांच्या आपण ज्या त्या ज्याप्रमाणे ताईंनी सांगितलं की मोरेदादांनी काय केलं आहे, एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी पूर्वी आश्रमामध्ये जायला लागायचं, शिक्षण घ्यायला लागायचं, एक तप राहावं लागायचं. एक तप म्हणजे बारा वर्ष. माझ्या अंदाजे मोरे दादांचा आता एक सत्तरच्या आसपास एज तर सहज असेल. तर दादा मोरेदादांच्या वडिला वडिलांपासून ही सुरुवात झालेली आहे. म्हणजे मोरेदादांना बाळकडू भेटलंय आणि दादांनी आपण सर्वजण कामधंदा किंवा बाकीचे व्यवसाय पाहून सेवेमध्ये असतो, म्हणजे पार्ट टाइम जॉब आपण करतो, ते पण आपल्या आवडीने सवडीने करतो. असं नाही की रोज आपण त्यात करतो. पण मोरेदांनी वाहून घेतल्यामुळं जिथं अगदी कमी केंद्र होती, एक केंद्रापासून सुरुवात झालेली आहे, आज आपल्या जवळजवळ देशात आणि विदेशात स्वामी स्वामी समर्थ परिवाराची पंधरा हजार केंद्र झाली. आणि पंधरा हजार केंद्र होत असताना ह्या व्याप दादांनी आपली आपली लोकं जे वेदामध्ये संस्कृतमध्ये सांगितले, मी मागच्या वेळेस आपल्या सप्ताहामध्ये सांगितलं होतं, जे प्रमुख चार वेद आहेत आणि त्या चार वेदाचं विवेचन करत असताना आपल्याला संस्कृत भाषेचा अडथळा येतो किंवा ते समजणं उमजणं अडथळा येतो. आपण फक्त पाया पडायचं, प्रसाद घ्यायचा आणि जेवण केलं की आपली पूजा संपन्न झाली असं समजतो, पण पूजेचा तो प्रकार नव्हे. पूजा करायची म्हणजे काय करायची, देवीची उपासना करत असताना अगदी सोळ्यापासून करावं लागतंय ताई, सगळ्या गोष्टी करत असतात. नामस्मरण ही त्यातली प्रमुख उपासना आहे. आज कोल्हापूरची देवीला महालक्ष्मी केली आई असेल तरी नुसतं आईची पूजा करत असताना बालाजी महाराजांचं म्हणजे विष्णूचं नुसतं आता देवीची पूजा करत असताना मंत्र कुठला म्हणणार तुम्ही, कुठला मंत्र सांगितला तू?
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै.
तो चामुंडा विचार सांगितला, ओम आई ह्रीं क्लीं चामुंडा विचार मंत्र सांगितला. पण मी असं म्हणेल ओम आई ह्रीं क्लीं महालक्ष्मी माता नमा असं नाव घालायचं, म्हणजे नाव घालायचं, हा एक मंत्र झाला. आणि हा मंत्र म्हणत असताना विष्णूंचा मंत्र म्हणायचा ओम नमो भगवते वासुदेवाय, म्हणजे बालाजी महाराज श्रीकृष्ण विष्णूंनी जे अवतार घेतले ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आपल्या पूर्वी ह्याला विठ्ठलाला पण म्हणायचे, पण तुकाराम महाराजांनी रामकृष्ण हरी हा मंत्र तुकाराम महाराजांनी दिलाय. म्हणजे वा वारकरी संप्रदाय असेल, बालाजी महाराज असतील, आपलं कुलदैव म्हणजे पंढरपूरचं विठ्ठल असतील, या सर्वांचं मूळ कुठं आहे? इथंच.
स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या केंद्रप्रमुख वैशाली निगडे यांनी उपस्थित महिलांना स्वामी सेवेचे महात्म्य सांगितले. त्यासोबतच येत्या रविवारी तळेगाव स्टेशन येथील श्रीरंग कलानिकेतन येथे सकाळी अकरा वाजता दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन होणार आहे व त्यावेळी देखील आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. या प्रसंगी माजी नगरसेवक रोहित लांगे, सुनील कारंडे, निलेश पारगे, नितीन दाभाडे, ससाने मामा, साजिस लबडे, विष्णुपंत कुलकर्णी, मोहिनी काळे, वृषाली देशपांडे, निलिमा गुंजाळ, हेमा दाभाडे, संध्या देसाई, अक्षय अवघडे, आदिनाथ भोसले यांच्यासह स्वामी परिवारातील सेवेकरी व शेकडो महिला उपस्थित होत्या. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.